माझा मुद्दाच असा आहे की सेक्शन 40 खाली स्पेशल अथॉरिटी प्लॅनिंग नेमून त्या ठिकाणी शासनाचा निधी या 34 गावाच्या विकासासाठी देण्यात यावा.
कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाला जर आपण स्पेशल अथॉरिटी म्हणून जाहीर केलं आणि त्याच्यातनं जर 42 गावांचा विकास होणार असेल तर हे सगळं तपासून 2 महिन्याच्या आत स्पेशल ऑथॉरिटी म्हणून कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाला जाहीर करू.
कोल्हापूर शहरालगतच्या क्षेत्राचा सुनियोजित विकास करण्याच्या हेतूनं करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी अत्यंत महत्त्वाच्या विषयाला विधानसभेत वाचा फोडली. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढ आणि शहरालगतच्या ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास हे गेल्या 60-70 वर्षात कोल्हापूरसाठीच एक मुरलेलं दुखणं बनलंय. सक्षम नेतृत्वासह राजकीय इच्छाशक्ती, निर्णय क्षमतेचा अभाव अशी अनेक कारणं याला जबाबदार आहेत. खोळंबलेला विकास, दाट लोकवस्ती, सोयी सुविधांच्या अभावामुळे ग्रामीण भागातून शहराकडे लोकांचा वाढलेला लोंढा, वाहतुकीची कोंडी यातून एक अस्वस्थता पसरली. हद्दवाढ समर्थक, हद्दवाढ विरोधी असे दोन गट कोल्हापुरात तयार झाले. सोयी सुविधा आणि विकास आवश्यकच आहे, परंतु सर्वांगीण विकासाची क्षमता असणारं कोल्हापूर मात्र या विकासापासून कोसो दूर राहिलं हे वास्तव आहे. या दुखण्याचे दुष्परिणाम झेलत एक पिढी निघून गेली, दुसरी पिढी या दुष्परिणामाच्या चक्रव्यूहात अडकली. निदान या टप्प्यावर तरी काहीतरी योग्य मार्ग काढणं क्रमप्राप्त बनलं आहे. या पार्श्वभूमीवर आमदार चंद्रदीप नरके यांनी विधानसभेत एका लक्षवेधीद्वारे या समस्येकडे लक्ष वेधलं. आपली लक्षवेधी हद्दवाढी संदर्भात नाही हे त्यांनी प्रारंभीच स्पष्ट केलं. यामागे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास अभिप्रेत असल्याचं त्यांनी सांगितलं.
अध्यक्ष महोदय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हद्दवाढ करावी आणि हद्दवाढ विरोधी असे दोन मतप्रवाह सातत्यानं चालू आहेत. माझा हा विषय आजची लक्षवेधी हद्दवाढीच्या संदर्भातली नाही आहे मंत्री महोदय. कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरण हे 16/8/2017 रोजी स्थापन झालं. आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळी मुख्यमंत्री होते. त्यावेळी या हद्दवाढ आणि हद्दवाढ विरोधी आंदोलनाच्या निमित्तानं जे आलेल्या मिटिंगमध्ये त्यांनी 42 गावचं प्राधिकरण जाहीर केलं. कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणून 16/8/2017 रोजी ह्याची स्थापना झाली.
यापूर्वी 2017 मध्ये हद्दवाढ आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन सरकारनं 16 ऑगस्ट 2017ला कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाची MRTP म्हणजेच Maharashtra regional and town planning act कलम 42 अन्वये स्थापना केली. कोल्हापूर प्राधिकरणाचा उद्देश होता की अविकसित 42 गावांचा विकास.
तब्बल 8 वर्ष होऊन देखील मग या गावांचा विकास का झाला नाही? याचं कारण म्हणजे कलम 42 अनुसार या गावांचा विकास अपेक्षित होता. तो कसा? तर कलम 42 अनुसार या प्राधिकरणाला त्याच्या मिळालेल्या उत्पन्नातूनच या गावांचा विकास करायचा आहे. बरं, आता हे उत्पन्न कुठलं? तर या क्षेत्रातील बांधकाम परवाने, भोगवटा प्रकरण, तात्पुरतं व अंतिम रेखांकने किंवा ज्याला आपण लेआउट याद्वारे जमा करणं अपेक्षित आहे. या उत्पन्नाला मर्यादा आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे. मुळात या सर्व गावांची 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या आहे 3,07,000. समजा आता ती 4.5 लाख असेल तर वर उल्लेख केलेल्या सर्व उत्पन्नाच्या मार्गातून गेल्या 8 वर्षात नागरी विकास क्षेत्र प्राधिकरणाला उत्पन्न मिळालं केवळ 12,27,71,000 रुपये. 42 कलमाच्या तरतुदीनुसार अट अशी आहे की मिळालेल्या उत्पन्नातून प्राधिकरणानं विकास करायचा. मग या 12 कोटीतून काय विकास करणार? प्राधिकरणातील गावांची लोकसंख्या व क्षेत्रफळ पाहता या निधीतून विकास कसा शक्य आहे? याचं उत्तर नकारात्मक आहे. म्हणूनच प्राधिकरण स्थापन करून देखील विकासाच्या नावानं शंख सुरू झाला. प्राधिकरणाचं कार्यालय, त्यातील कर्मचारी याबाबत वेगळं सांगण्याची गरज नाही. सारांश, हे प्राधिकरण सोयी सुविधांसाठी निधी उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं काहीच करू शकत नाही हे स्पष्टच आहे.
माझा मुद्दाच असा आहे की सेक्शन 40 खाली स्पेशल अथॉरिटी प्लॅनिंग नेमून त्या ठिकाणी शासनाचा निधी या 34 गावाच्या विकासासाठी देण्यात यावा. सेक्शन 42 खाली शासनाचा निधी त्याला देता येत नाही. या 42 खाली जर आपण प्राधिकरण ठेवलं तर याच्यामधून जे उत्पन्न मिळते हे विकास कामाचे निधी परवानग्या नाहीत, त्या गावाच्या अंतर्गत जी बांधकामं परवानगी येतात त्यातून मिळालेला हा निधी आहे. त्यातून 12 कोटीमधून 3 लाख लोकांची संख्या असणाऱ्या 42 गावचा विकास काम करता येत नाही.
चला थोडक्यात.
त्यामुळे शासनाचा स्पेशल निधी 40 खाली सेक्शन जाहीर करून स्पेशल निधी देता येईल का?
यावर तोडगा म्हणून कलम 42 ऐवजी कलम 40 अंतर्गत विशेष नियोजन प्राधिकरण म्हणजेच स्पेशल प्लॅनिंग ऑथॉरिटीचा दर्जा कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाला द्यावा अशी मागणी आमदार चंद्रदीप नरके यांनी एका लक्षवेधीद्वारे सभागृहात केली. विशेष नियोजन प्राधिकरण किंवा स्पेशल प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणजे नेमकं काय? तर विशेष नियोजन प्राधिकरणामुळे केंद्राकडून निधी प्राप्त होईल व या गावांमध्ये नियंत्रित व सुनियोजित विकास होऊ शकेल. विशेष नियोजन प्राधिकरणाची स्थापना करून करवीर तालुक्यातील 130 गावं आणि हातकणंगले तालुक्यातील 63 गावं असे एकूण 193 गावांचा विकास या प्राधिकरणातून शक्य आहे अशी मागणी चंद्रदीप नरके यांनी केली. तसंच शासनानं देखील याची गंभीर दखल घेतली.
आता हे थोडंसं समजावून घेऊ. उदाहरणार्थ पुणे प्राधिकरणाची 2015ला स्थापना झाली. या प्राधिकरणाला विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा 2018 मध्ये देण्यात आला. पुणे प्राधिकरणात पुण्यालगतच्या 700 गावांचा समावेश आहे. हा समावेश झाल्यामुळं पुणे प्राधिकरणाला आतापर्यंत विविध विकास कामांसाठी अंदाजे 1700 कोटी रुपयांचा निधी मिळाला. ही बाब आमदार चंद्रदीप नरके यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. याच धर्तीवरती नाशिक, नागपूर व छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांचा विकास झाला आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाला पुणे प्राधिकरणासारखं कलम 40 खाली म्हणजेच विशेष नियोजन प्राधिकरण दर्जास मान्यता द्यावी व त्यासाठी निधीची तरतूद करावी अशी मागणी आमदार चंद्रदीप नरके यांनी सभागृहात केली आहे. शासनानं ही मागणी मान्य केल्यास शासनाकडून निधी प्राप्त होईल आणि त्यामुळं कोल्हापूरच्या विकासाची दीर्घकाळ झालेली कोंडी फुटेल हे मात्र निश्चित आहे.
सन्मान्य सदस्य चंद्रदीपजींनी सांगितलं त्याच्याशी पूर्ण शासन सहमत आहे. त्याच्यासाठी 2 महिन्याचा मी अवधी मागितलेला आहे. सेक्शन 40 खाली स्पेशल अथॉरिटी नेमून जर कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाला जर आपण स्पेशल अथॉरिटी म्हणून जाहीर केलं आणि त्याच्यातनं जर 42 गावांचा विकास होणार असेल तर हे सगळं तपासून 2 महिन्याच्या आत स्पेशल अथॉरिटी म्हणून कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाला जाहीर करू.
आमदार चंद्रदीप नरके यांच्या मागणीला शासनानं देखील सकारात्मकता दाखवली, ही विशेष समाधानाची बाब. कलम 40 अंतर्गत विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा कशा पद्धतीनं देता येईल याबाबत आगामी 2 महिन्यात बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल व विशेष नियोजन प्राधिकरणाची घोषणा केली जाईल असं आश्वासन उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांनी सभागृहात दिली.